नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, हा प्रोग्राम सर्व देशामध्ये सगळीकडे बघितला जातोय. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करताय, कारण बऱ्याचशा जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती देखील हा प्रोग्राम आपण बरेचशी माझे जे पाहणारे प्रेक्षक वर्ग आहेत ते ग्रुपवर फॉरवर्ड करतायत आणि त्यातनंसुद्धा प्रश्नांची उत्तर येतात. कारण या प्रोग्राममध्ये आपण काय करतोय, विनामूल्य मार्गदर्शन करतोय, म्हणजे कुठलेही पैसे न घेता आपण याच्यातून लोकांना सल्ले देतोय, जेणे आणि जे शक्य आहेत ते की अगदीच त्यांच्या घराचे वास्तू व्हिजिट केल्याशिवाय शक्य नाही आहे किंवा कुंडली पाहिल्याशिवाय शक्य नाही आहे, ते तर आपल्याला प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्यावं लागणार. पण छोटे छोटे उपायामधनं नक्की सुखसमृद्धी आपल्याला मिळू शकते. पहिला प्रश्न आलाय निलेश जाधव. <clears throat> नमस्कार सर, माझे नैऋत्यला टॉयलेट आणि आग्नेयाला सिंक व वॉटर प्युरिफायर यावर उपाय सांगावे. बदल करणे हा खूप मोठा उपाय आहे, कारण लक्षात घ्या, अग्नी तिथे पाणी, पाणी तिथे अग्नी, हा महादोष आहे. एकदा प्लॅन पाठवा की ॲक्च्युली आग्नेय नैऋत्यला आहे का किंवा आग्नेय दक्षिणेला आहे का आग्नेय पश्चिमेला, हे पाहावं लागेल. कारण काय होतं, आम्ही वास्तू कन्सल्टिंगला गेल्यावर पहिल्यांदा घराचं ब्रह्मस्थळ म्हणजे सेंटर पॉईंट काढतो. सेंटर पॉईंट काढल्यामुळे काय होतं, घराची ॲक्च्युअल डिग्री कळते, किती दिशांमधनं फिरलेली आहे. मी छोटासा अनुभव सांगतो. आमची पूर्व दिशेला किचन आहे असं आम्हाला सांगितलं. वास्तू विजिटला गेल्यानंतर लक्षात आलं की पूर्व ईशान्येमध्ये किचन आलेलं आहे, कारण त्यांनी मोबाईलमधनं त्या किचनच्या आसपास जाऊन दिशा बघितल्या, तिथे डिग्री चेंज होते. खूप वेगळी पद्धत आहे. अनुभवी व्यक्तीकडनं तुम्ही मार्गदर्शन घ्या. उगाच तुम्ही तुमची पूर्व पश्चिम फिक्स करू नका. आणि मोबाईलचा कंपास काही उपयोगाचा नाही. आमच्याकडे अतिशय महत्त्वाचे स्पेशल मीटर्स आहेत ज्याद्वारे या डिग्री आम्ही फिक्स करतो. गौरी पोद्दार, नमस्कार सर, आमचा हॉल उत्तरेला आहे, त्यामध्ये पूर्व दिशेला टी व्ही चालेल का? शिलाई मशीन कोणत्या दिशेला पाहिजे? शिलाई मशीन काम करताना पूर्वेला तोंड करा, कारण वर्क आणि वर्क आणि स्ट्रेंथ याची डायरेक्शन सूर्याची दिशा आहे, त्यामुळे तुम्ही पूर्वेला तोंड करून काम करा. टी व्ही उत्तरेला चालतो, काही प्रॉब्लेम नाही. अतुल वाघमारे, <clears throat> sir आमचं एकत्र कुटुंब आहे, परंतु वादविवाद चालू आहेत, उपाय सांगा. माणसं एकत्र जमली की वादविवाद होतात. तुम्ही बघा, दहावा बारावा असेल, लग्न असेल, मुंज असेल, नातेवाईक भेटले की काहीतरी विषय निघतो न वाद सुरू होतात, टाळू शकत नाही आपण. काय करावे? घरामध्ये डोकं बिघडवणारी मनाची जी दिशा उत्तर बिघडली असेल तर आपल्याला वादविवादाचे प्रसंगांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे उत्तर दि ईशान्य दिशेला कुठं वजन पडले, अडगळ भंगारा ठेवली आहे, इन्व्हर्टर बॅटरी झाल्या आहेत, शिफ्ट करून घ्या आणि एकदा प्लॅन कन्सल्टन्सी पण करून घ्या. वास्तूचं मार्गदर्शन हे माझ्याकडनं घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण काय होतं, प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट केली जाते, सध्या तुमचे काय प्रॉब्लेम चालू आहेत त्यावरती आपण उपाययोजना काय करायच्या हे सगळं प्रत्यक्ष पाहिलं जातं.
Rupesh Sasane Kolhapur, sir घराची वास्तुशांत पुढच्या महिन्यात आहे, सगळं ठीक आहे पण थोडेसे पैशाचे प्रॉब्लेम, यासाठी नोकरीत यश यावे यासाठी उपाय काय? <clears throat> वास्तुशांत पुढच्या महिन्यात आहे, सगळं ठीक आहे, तुमचा प्रश्न नाही कळला. पैशाचे प्रॉब्लेम चालू असतील तर मी तुम्हाला हे पायराईटचं ब्रेसलेट वापरायला सांगतो. माझ्या हातात तुम्हाला कायम दिसेल. हे मनी मॅग्नेट पायराईट ब्रेसलेट आहे, बाकी कुठूनही मागू नका, डुप्लिकेशन खूप वाढलं आहे. सर्टिफिकेटसहित तुम्हाला मिळते, ओरिजिनल लॅब टेस्टेड की हे गॅरंटेड पायराईट आहे. ओके, हे तुम्ही मागवा, हे मनी अट्रॅक्शनचं काम करतं. याचबरोबर तुम्हाला अजूनही सांगतो की हे ट्रिपल मनी नावाचं एक ब्रेसलेट आहे. हे ट्रिपल मनी ब्रेसलेटसुद्धा ऑफिसमधनं मागवा. लोक वेड्यासारखे ऑनलाईन कुठून कुठून मागवतात याची माहिती नसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, माहितीबरोबर काय कसं वापरावं, काय करावं काहीही नॉलेज नसतं, नुसते ब्रेसलेट मागवतात आणि ते उपयोग होत नाही त्याचा. एक्झॅक्टली मस्त पायराईट ब्रेसलेट मागवा मनी फायनान्शियलसाठी. यानंतर ना शैलजा, सर आपले दोन्हीही श्रीयंत्र घेतले तर चालतील का व कुठले जास्त चांगले आहे? हा एक छान आणि थोडा कोड्यात टाकणारा प्रश्न आहे, मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही आता हे नवीन आलेलं स्पेशल हे श्रीयंत्र अक्षय तृतीयेच्या दृष्टीने घ्या. अखंड श्रीयंत्र, खूप वेट आहे याला, वजन आहे, पॉवरफुल श्रीयंत्र आहे. याचा फायदा काय, ॲक्युरसी खूप सुंदर आहे. बघा ना किती सगळं परफेक्ट, ऑरा छान मस्तपैकी. आणि त्याच्याबरोबर आम्ही तुम्हाला हे जे फ्री देतो आहे त्याच्याबरोबरचं आसन, या आसनावरती हे अखंड श्रीयंत्र तुम्हाला मिळतं. ऑफिसमधनं मागवून घ्या. आणि जे आधीचं श्रीयंत्र आहे तेही सुंदर आहे. ज्यांना जे श्रीयंत्र, कारण काय ज्याला जे आवडेल ते त्यांनी वापरावं, हेही जबरदस्त आहे. हे तर जवळपास आम्ही वीस वर्ष सेल करतोय, वर्षानुवर्ष हे अतिशय उत्तम काम करतंय. तुम्ही मागवू शकता. अक्षय तृतीयेची ऑफर आहे, ऑफिसला चेक करा. <clears throat> Urmila Pukale, sir माझ्या नवऱ्याची तब्येत चांगली नसते आणि ते सारखे चिडचिड करतात, प्लीज उपाय सांगा. आता आरोग्याच्या दृष्टीने हे सुलेमानी हकीक ब्रेसलेट आहे, हे तुम्ही वापरू शकता, हे ऑफिसमधनं मागवून घ्या. आणि आता स्पेशल हे टायगर आयचं आम्ही बघा, ही सुंदर अशी एक जे आपण गळ्यातलं लॉकेट म्हणतात, टायगर I, सफरचंदाच्या आकाराचं हे टायगर I pendant आहे. हे निगेटिव्हिटी कमी करतं आणि कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या समस्यांना थोडंसं दूर ठेवण्याचा प्रयत्न करतं. हे ऑफिसमधनं मागवून घ्या. आजारी असतात म्हणजे मनात कुठेतरी त्यांच्या घालमेल आहे, त्यामुळे कुलदेवतांचा जप, कुलदेवतांची उपासना किंवा रोजच्या रोज त्यांना रामरक्षा वाचायला सांगा किंवा श्रीराम जय राम जय जय राम हा जपसुद्धा करता येईल त्यांना. तब्येत चांगली नसती म्हणजे बहुतेक तुम्ही जे सांगताय त्यावरनं पोटाचे प्रॉब्लेम असणार, त्यामुळे थोडंसं व्यायाम योगा करणे आणि जर नॉनव्हेज खात असले तर थोडंसं कमी करणे. गणेश ढमाले, सर माझ्या किचनच्या बाहेरील बाजूस शेजारचे टॉयलेट सेप्टिक टँक आहे, काय करावे? बाहेरून भिंतीला पाण्याचा नळही काय करावे? बाहेरून असेल तर विषय जास्त काही डोक्यात घेऊ नका, कारण जेव्हा तुमच्या घराच्या आत असतं तेव्हा तो दोष असतो, बाहेर असतो तेव्हा एवढे दोष लागत नाही, त्यांचा त्यांना दोष लागू शकतो. स्वाती बरहट्टे, सर माझ्या भावाच्या आग्नेय कोपऱ्यात टॉयलेट आहे, त्याला खूप अडचणी आहे, तो ऐकतच नाही, लग्न पण जुळत नाही, याला मंगळाचा दोष आहे, कुंडलीमध्ये मंगळ बिघडलेला आहे त्याचा. घराची फक्त आग्नेय नाही तर घराची बरोबर वायव्य दिशा, लग्न जुळत नाही म्हणजे नॉर्थ वेस्ट दिशा म्हणजे वायव्य दिशा ही बिघडलेली आहे. त्यामुळे कुंडलीचं आणि वास्तूचं कन्सल्टिंग करून घ्या. त्याला ओम गम गणपती नमा रोज एकशे आठ वेळेला जप करायला सांगा. <clears throat> आणि हे आत्ता एक ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट जे आहे ते त्याच्यासाठी मागवा. थोडीशी कॉन्फिडन्स वाढतो बघा, माझ्याही हातात आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हेच ते ब्रेसलेट आहे ट्रिपल प्रोटेक्शन. हे कोणी तसं धारण करू शकता, हे मागवू शकता तुम्ही. यानंतर <clears throat> Sudhir Khaire, नमस्कार सर, माझ्या घराच्या दक्षिण दिशेला सोसायटी वॉटर टँक आहे आणि उत्तरेला टॉयलेट आले आहे, उपाय सांगावे. मी मगाशीच सांगितलं की दिशा ज्या आहेत ना त्या दिशा मी फिक्स करेन. तुम्ही फक्त काय करा, प्लॅन कन्सल्टन्सीसाठी ऑफिसला कॉल करून नाव नोंदवा. नव्वद एकवीस नऊशे सहाशे आपला नंबर आहे आणि आपण पाहूयात की त्याला उपाययोजना काय करायच्या. उत्तरेचं टॉयलेट हाही मोठा दोष आहे आणि दक्षिण दिशेला वॉटर टँक हा पण खूप मोठा दोष आहे, कारण ती सोसायटीची. पुढचा प्रश्न आहे आता, हा प्रोटेक्शनच्या दृष्टीने तुम्हाला मी सजेस्ट करीन, ॲमॅथिस्टचं हे ब्रेसलेट आहे. दक्षिण दिशेला जर कोणता दोष असेल तर ॲमॅथिस्ट हे ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. हे कसं धारण करायचं, काय धारण करायचं याची संपूर्ण माहिती मिळेल. अतिशय सुंदर आहे आणि हे ब्रेसलेट अतिशय पॉवरफुल आहे, यूज करू शकता. नमन चौगुले कोल्हापूर, सॉरी नूतन जुजगर, सर आमच्या घराच्या नैऋत्येला टॉयलेट आहे, उपाय सांगा. नैऋत्येला टॉयलेट येणं म्हणजे काय होतं, घरातल्या लोकांना सांधेदुखी, कंबरदुखी होणे, गाडी धडकणे, ॲक्सिडेंट होणे, हाडांचे विकार होणे, कुठेतरी फ्रॅक्चर होणे, heart attack, B P diabetes समस्या, नैऋत्येच्या टॉयलेटच्या खूप काही समस्या आहेत. पण मी तुम्हाला एक सांगतो की नैऋत्य दिशेला टॉयलेट आला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कागदी कपात खडेमीठ ठेवू शकता.
नैऋत्येलाच टॉयलेट आहे का हे आपण पाहिलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळेला नैऋत्य दिशेला टॉयलेट आलं असं म्हणून मला जेव्हा सांगितलं तेव्हा मी बघायला गेलो तेव्हा ते ॲक्च्युली दक्षिण पश्चिमेत होतं, म्हणजे साऊथ सेक्शनमध्ये होतं, की ते रिकव्हरेबल होतं, त्याला काही तोडफोड करायची, काढून टाकायची अशी काही विषय गरज नव्हती. त्यामुळे आपण पाहूयात, प्लॅन कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये चालू आहे, नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही. नाव नोंदवून प्लॅन घेऊनसुद्धा येऊ शकता किंवा ऑनलाईन पाठवता येईल. गणपुले, नमस्कार सर, मी तुमचे व्हिडिओ आवर्जून बघते, खूप छान असतात. माझे मिस्टर ऑफिसमध्ये काम करतात, खूप मेहनत घेतात, तसेच ज्या क्षेत्रात काम करतात त्यात ते खूप हुशार आहेत, पण गेली पाच वर्ष त्यांना पगारवाढ केली नाही. तुमचे पायराईट ब्रेसलेट वापरतात, <clears throat> सध्या महागा महागाईमुळे कठीण जात आहे, कृपया यावरती उपाय सांगा. लक्षात घ्या, <clears throat> कंपनीने पगारवाढ केलेली नाही हा एक कॉमन फॅक्टर असू शकतो, अथवा तुमच्या मिस्टरांच्या परफॉर्मन्स म्हणजे कामात काही दोष आहे का बघून घ्या, कारण पाच वर्ष पगारवाढ म्हणजे ह्यूज गोष्ट झाली. अदरवाईज कंपनी बदलता येईल का बघा. पण कुंडलीचं जरा मार्गदर्शन घेऊ, कारण साडेसाती पनवती काय चालू आहे हे आपल्याला कळेल. आता काय मीन आहे, त्यानंतर मेष आहे, कुंभ आहे, यांना आता साडेसातीचा प्रभावाखाली आहे, करेक्टली. धनुरास आहे, सिंह रास आहे, यांना आता पनवती सुरू आहे. वृश्चिक, मकर हे बाहेर पडले, परंतु आपण बघूयात की ग्रहदशा काय चालू आहे आणि रत्न काय धारण करायचं आहे की जेणेकरून नवीन नोकरी चांगली मिळेल किंवा आहे या नोकरीमध्ये थोडी पदोन्नती आणि प्रमोशन इन्क्रिमेंटचा पार्ट होऊ शकतो. इन्क्रिमेंट होत नाही म्हणजे घराच्या वास्तुदोषांचीही समस्या असते. ऑफिसला कॉल करा आणि आपण वास्तू व्हिजिट किंवा प्लॅन कन्सल्टन्ससाठी नाव नोंदवा. मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगतो की आर्थिक समस्या जेव्हा असतात तेव्हा खरोखरी घरामध्ये अष्टलक्ष्मीचं निवास असणारं हे श्रीयंत्र स्थापन करा. श्रीयंत्राचा फायदा भरपूर होतो, धन यायला, वाढायला, टिकायला सुरुवात होतं. खास अक्षतृतीयेचा सुंदर मुहूर्त आहे, श्रीयंत्र घरात मागवा आणि स्थापन करा. यानंतर बाळासाहेब लिंगोरे, सर माझा वॉटर टँकचा व्यवसाय बरेच दिवसापासून पैसे अडकले आहेत, उपाय सांगावा. तुमच्या वॉटर टँकचा व्यवसाय आहे म्हणजे तुमच्या घरामध्ये कुठेतरी आग्नेय दिशा बिघडली आणि तुम्ही जिथून व्यवसाय करताय त्या व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा प्रॉब्लेम आहे. सध्या तुम्ही गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट मागवा आणि सध्या तुम्ही ज्या ऑफिसमध्ये बसताय तिथे हे लक्ष्मी पिरामिड मागवा. ह्याची ॲक्च्युली खूप छान उपयोगी आहे. हे धन आकर्षणासाठी काम करतं.
आणि हेही लक्षात ठेवा, तुमची जर पनवती साडेसाती चालू आहे तर शनी महाराज तुमच्या राशीत असतात. त्यामुळे तुम्ही छान काम करणं, ट्रू काम करणं म्हणजे खरं काम करणं, कोणालाही न फसवणं हे खूप महत्त्वाचं आहे. याबरोबरच हे स्पेशल मागवा आणि तुमच्या कुठे टेबलावरती ठेवायचे, घरात ठेवायचे, सगळी माहिती सोबत दिली जाते. हे धन आकर्षणासाठी खूप महत्त्वाचं आहे. रजनी सासणे, पुणे. सर, माझे मिस्टर जॉब करतात, खूप मेहनत करतात, पण त्यांना हवं तसं यश मिळत नाही. एका गुरुजींकडे पत्रिका दाखवली तर ते म्हणाले की यश मिळण्यासाठी अंकशास्त्र ही महत्त्वाचे आहे. त्यांचे नाव चंद्रकांत आहे, नावात काही बदल करावे लागेल का? चांगला प्रश्न विचारला आहे. पहिली गोष्ट न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्र जे आहे, तर अंकशास्त्रामध्ये आपल्या जन्मतारखेनुसार जे नाव आहे ते नाव ॲक्च्युली मॅच मॅच आहे का, त्याचं स्पेलिंग मॅच आहे का, मग एखादा शब्द काढायचा, एखादा शब्द ॲड करायचा, कमी जास्त करून ती फ्रिक्वेन्सी मॅच करून टाकायची. यामध्ये तुम्ही छोटंसं तुम्हाला उदाहरण न्यूमरोलॉजीचं बघायचं असेल तर तुम्ही छावा हे जर आपण स्पेलिंग बघितलं, C H A V A, आपण लहानपणापासून C H A V A आपण करतो, परंतु तुम्ही गुगलला छावा असं आता टाका, ज्या चित्रपटाने आठ कोटी दहा कोटी सॉरी आठशे कोटींचा व्यवसाय केला, आठशे नऊशे कोटींच्या घरात जो चित्रपट पोचला आहे त्याचं स्पेलिंग न्यूमरोलॉजीनुसार केलं आहे, C double H A V V A, Chhava. कसा आहे न्यूमरोलॉजीचा इफेक्ट? चित्रपट तर चांगलाच होता, पण या न्यूमरोलॉजीचा देखील त्यांनी फायदा करून घेतला. जगात कुठलाच एवढा चित्रपट चालला नाही, कुणीच एवढे नऊशे कोटीपर्यंत गेला नाही असा हा छावा चित्रपट. तुम्ही चेक करू शकता, न्यूमरोलॉजीनुसार त्याचं अंकाच्या नुसार त्या नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल केला, इतका इफेक्ट मिळतो. आपल्याकडे न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सी चालते, ती कशी चालते की जशी कुंडलीची अपॉइंटमेंट असते तसं तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सी घेऊ शकता. नावातलं स्पेलिंग तुमच्या जन्मतारखेनुसार चेंजेस करून तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातात की हे तुम्ही स्पेलिंग यूज करा जे तुम्हाला अतिशय बेस्ट ऑफ बेस्ट आहे. सिग्नेचर म्हणजे तुमची सही चुकली असेल तर ती सही कशी करायची हे सुद्धा तुम्हाला त्यात शिकवलं जातं. भाग्यांक काय, शुभांक काय, मोबाईल नंबर काय, गाडीचा अंक कुठला घ्यायचा आहे, गाडीचा रंग कुठला, सगळं तुम्हाला यात मिळेल. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि तुम्हाला जे जे काही प्रॉडक्ट्स पाहिजेत ते प्रॉडक्ट्स तुम्ही नक्कीच घरपोच मागवा. वेबसाईट आहे वास्तू तथास्तू डॉट कॉम. मित्रांनो, हा प्रोग्राम बहरत बहरत चाललेला आहे, भरपूर लोक चवीने बघतायत चवीने बघतायत. त्यामुळे तुम्ही प्रश्न पाठवा, सुंदर सुंदर प्रश्न पाठवा आणि हा प्रोग्राम लोकांपर्यंत पोचवा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.